संमेलनाच्या समारोप समारंभात पालकमंत्र्यांची हजेरी. 40वे मराठवाडा साहित्य संमेलनाच्या समारोप समारंभात जिल्ह्याचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी मंगळवारी भेट देऊन साहित्य संमेलन विषयी व दुष्काळाला हद्दपार कसे करावे या विषयावर आपले मत व्यक्त केले व तसेच यावेळी साहित्य परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी उदगीर जिल्हा निर्मितीसह यावेळी 12 ठराव पारित केले. समारोपीय मार्गदर्शनपर भाषण करीत उपस्थितांचा आभार मानले. यावेळी पदाधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक, शिक्षक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की आपण एवढ्या लांब हे संमेलन का ठेवलंय, लोक येतील का, लोकांना येण्याची जाण्याची अडचण होईल, गावामध्ये राहिलं तर लोकांची त्या ठिकाणी उपस्थिती राहतीये. आणि बऱ्यापैकी राजकीय मंडळी आम्ही असल्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीने विचार केला की हे संमेलन, हे कार्यक्रम हे शहरामध्ये राहिलं असतं तर अधिक लोक आले असते, अधिक लोकांना लाभ झाला असता. आणि परत बापूरावांनी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला की ह्या ठिकाणी बाहेर ज्या स्टॉलमध्ये जे पुस्तकांची विक्री झाली, ज्या पुस्तकांची मागणी होती, हे सर्वात विक्रमी त्या ठिकाणी होती. उपस्थितांची संख्या त्यांनी सांगितली, लाखापेक्षा अधिक लोक या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांची नोंद झाली, पुस्तकांची लाखापेक्षा अधिक त्या ठिकाणी विक्री झाली. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला येत असतानातला प्रश्न आणि इथं आल्यानंतर पाहिलेलं चित्र, जसं आपण अनेकदा म्हणतो विविध खाणी असतात, कोळशाची खाण असते, सोन्याची खाण असते, पण या सर्व खाणीपेक्षा सर्वात महत्वाची खाण जर कोणती असेल ती ज्ञानाची खाण असती. ती ज्ञानाची खाण म्हणजे या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला दिसायला मिळेल. आणि या ज्ञानाच्या खाणीवरच सर्व काही विश्व आपण निर्माण करू शकतो, समाजाला दिशा देण्याचं काम त्या ठिकाणी होत असतं. आणि उदगीर सारख्या ठिकाणी आणि आपण मराठवाड्याचं 40वं साहित्य संमेलन आहे, अनेकदा उल्लेख करत असताना या देशाला साहित्याची ओळख आपण म्हणतो की मराठवाड्याने दिली, पण माझ्यासारखा छोटासा कार्यकर्ता हे म्हटलं तरी अतिशयोक्ती राहणार नाही, जगाला साहित्याची ओळख ही मराठवाड्याच्याच भूमीने दिली असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही.
कारण त्याची सुरुवात ज्या भागातून, ज्या मातीतून निर्माण लोकांपर्यंत सांगणं, परिवर्तन करणं ही माझी जबाबदारी आहे आणि ह्याच्या माध्यमातून आम्ही ते करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. अनेकदा अडचणी असतात, त्या आपल्या हाताच्या बाहेर असतात, पलीकडे असतात, पण त्या गोष्टी स्वीकारणं आणि त्याच्यामधून वाटचाल पुढे करत राहणं आणि मुख्य हेतू आपला जो आहे, ज्या हेतूने आपण सर्व बांधलेले समाजाला एकत्रित ठेवणं, समाजाची दिशा विकासाकडे घेऊन जाणं, ज्या विकासाच्या दिशेला घेऊन जात असताना या सर्व जबाबदारी अडचणी येत असतात आणि त्याच्यातून मात करत करत पुढे जाणं, या सर्व जबाबदारी आम्हासारख्या राजकीय मंडळींची त्या ठिकाणी निश्चित असते. मलमपट्टी आपण न विचार करता या निमित्ताने व्यासपीठावरचे सर्व मंडळी, विविध पक्षाचे सर्वच मंडळी येत, आपण याही क्षेत्रामध्ये काम करत असताना हा मराठवाडा कायम दुष्काळाच्या बाहेर कसा निघता येईल, ह्याच्यावर आपल्याला उपाययोजना कशी करता येईल, या भागामध्ये अनेक भागांमध्ये आपल्याला पुढचं पाऊल ते उचलावं लागणार आहे. जसं साहित्याने आपल्या सर्वांना एका व्यासपीठावर आणलं, तसं मला असं वाटतं की दुष्काळाने आणि टंचाईने पण आपण सर्वजण एका व्यासपीठावर आलं तर लातूर जिल्ह्यातला दुष्काळ हा कायम निघून जाऊ शकतो. ही भूमिका आपल्याला या विषयामध्ये कोणतंही राजकारण न करता, कोणत्याही भूमिकेमध्ये न मांडता माझ्या गावाला, माझ्या भागाला, या परिसराला कशा पद्धतीने आपल्याला पुढे घेऊन जायचंय ही भूमिका राहायला पाहिजे. या ठिकाणी आपण सांगितलं.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.